सुंदर दिसावं आणि सुंदर राहावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. अगदी वीसपासून पन्नासपासून ते कुठल्याही वयाची असू दे, त्यात चुकीचं असं काहीच नाही आहे, कारण तो एक ती निसर्गाची देणगी आहे आणि ती आपण जपली पण पाहिजे. सो ह्या सु सौंदर्य सौंदर्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो आपल्या स्किनचा. तुम्ही चेहरा नाही बदलू शकत, पण स्किनची जर काळजी घेतली तर नक्कीच तुमच्या सौंदर्यामध्ये खूप फरक पडतो. तर अशा या सौंदर्यावर एक डाग, म्हणजेच त्याला ज्याला ज्याला म्हणतो आपण वांगाचा डाग किंवा Melasma किंवा pigmentation, सध्या याचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की त्या वांगामुळे काय होतं की चेहऱ्यावरच्या त्या वांगामुळे बऱ्याच स्त्रियांचा कॉन्फिडन्सच कमी होतो. आणि मग ते प्रत्येक ठिकाणी आपल्या मैत्रिणी काय होतं की काही गोष्टीमध्ये पुढे जाण्याऐवजी थोड्याशा मागे राहायचा प्रयत्न करतात. तर असा हा Melasma वेळेत जर काही गोष्टी केल्या किंवा त्याही त्याच्यापेक्षा महत्त्वाचं वांगाचा डाग आल्यानंतर काय नाही केलं पाहिजे, तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी डॉक्टर लेडी. आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये कुठल्या गोष्टी केल्यामुळे प्रॉब्लेम होतात स्किनला ते तुम्हाला अगदी साध्या आणि मराठी भाषेमध्ये आपण सांगणार आहोत. तर Melasma म्हणजे वांग. वांगामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की लेडीज काय करतात की एक्सफोलिएशन म्हणजे सारखं स्किनला रगडायचं काम करत राहतात. मग त्या कुठल्या पार्लर प्रोसिजर असू दे किंवा घरगुती काही कुठलेही होम रेमेडीज असू दे, पण त्याच्यामुळे काय होतं की ओव्हर एक्सफोलिएशन म्हणजे सतत सारखी डेड स्किन काढण्याचं काम केल्यामुळे तुमची स्किन ड्राय पडत जाते आणि ती खराब होते. सो एक्सफोलिएशनची ज्या पण प्रोसिजर असतील त्या कमीत कमी एकवीस दिवसापासून तीस दिवसाच्या नंतरच केल्या गेल्या पाहिजे, कारण सी टी ओ जो असतो म्हणजे सेल टर्न ओव्हर, पुन्हा तुमच्या सेल नवीन स्किन येण्याची जी प्रक्रिया असते ती नॉर्मली एकवीस दिवसापासून तीस दिवसापर्यंतची असते, त्याच्यानंतरच नवीन स्किन यायला सुरुवात होते. सो एक महिन्याच्या एक्सफोलिएशन कधीही करू नका. दोन नंबर, होम रेमेडीज. होम रेमेडीजमध्ये लिंबू आणि कॉफी. सध्या तर तसं अगदी इंटरनेटवर पाऊस पडल्यासारख्या त्या रेमेडीज दाखवल्या जातात. फक्त लिंबू आणि कफामुळे कॉफीमुळे जर तुमचं वांगाचे डाग गेले असते तर कुठल्याच स्किन स्पेशालिस्टकडे किंवा एवढ्या महागड्या क्रीम लावायची गरजच लागली नसते. सो लिंबू आणि कॉफी हे अगदी काही माइल्ड प्रमाणात काही फेसपॅकमध्ये, आयुर्वेदिक आपले खूप छान असे फेसपॅक असतात, त्याच्यात काही प्रमाणामध्ये जर ते वापरलं तर त्याचे रिझल्ट चांगले येतात. पण तुम्ही लिंबू घेतलंय, रगडताय, कॉफी घेतली, लावताय, त्यांनी पूर्ण स्किनचा लिपिड लेअर खराब होतो, स्किन पूर्ण ड्राय होऊन जाते आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला तुम्ही पुन्हा तुमचा उन्हाशी संपर्क येतो ती स्किन पूर्ण खराब होते, कोरडी पडते. नंतर ओव्हर प्रोडक्ट, खूप वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट्स लावायचे, क्रीम्स लावायचे वेगवेगळ्या, कोजिक ॲसिड लाव, बेटनोवेट लाव किंवा मग वेगवेगळे सिरम लाव, विटॅमिन सी लाव, हे लाव, ते लाव.
कुठलंही ज्या वेळेला तुम्ही केमिकल्स यूज करत असतात त्या केमिकलमध्ये ॲसिडिक प्रमाण असतं, ज्याच्यामुळे तुमची स्किन ही काही अंशी अगदी माइल्ड प्रमाणात जळणार असते. सो वेगवेगळे जेवढे तुम्ही वेगवेगळे पद्धतीचे प्रोडक्ट्स यूज कराल त्या प्रोडक्टमुळे तुमच्या स्किनच्या सेल्स ह्या खराब होणार आहेत, त्या जळणार आहेत. त्याच्यामुळे ओव्हर प्रोडक्ट म्हणजे ही क्रीम लाव, ती क्रीम लाव, ते सिरम लाव असं करू नका. एक कुठल्याही स्किनसाठीचा एक प्रोटोकॉल असतो, त्या पद्धतीनेच ते वापरलं गेलं तर स्किनचे ले खालून ती क्लिअर व्हायला मदत होते, स्किन व्यवस्थित एक इव्हन टोनमध्ये यायला मदत होते, स्किनमधलं हायड्रेशन जपून राहतं आणि स्किन तुकतुकीत आणि ब्राईट दिसायला मदत होते. सो जास्त प्रोडक्ट वापरू नका, तीन ते चार प्रोडक्ट हे सफिशियंट असतात. त्यानंतर आहे सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर. तर बऱ्याच आपल्या मैत्रिणींचं असं म्हणणं असतं की मी तर बाबा माझ्या स्किनला काहीच लावत नाही, मला आवडतच नाही. तर असं नाही आहे. आता सध्याची ती वेळेची आणि काळाची गरज आहे. तुमची स्किन चांगली असणं ही वेळेची गरज आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की सध्या जो यू व्ही रेज ऊन इतकं वाढलेलं आहे पहिल्यापेक्षा की ते स्किनला तुमच्या पूर्ण जाळतं आणि एका ठराविक एजनंतर तुमच्या स्किनमधलं ऑइल जे असतं ते कमी होतं, मसल्स कमी झालेले असतात, फॅट्स कमी झालेले असतात, स्किन पहिल्या इतकी टाईट नसते किंवा ती त्या ऊन, वारा, पाऊस जो ज्या गोष्टी आपल्या स्किनवर मारा करत असतात त्याला तेवढं ते प्रोटेक्शन नाही देऊ शकत किंवा तेवढं आपला आहार, एक्सरसाइज नसतं आपला नॉर्मल मध्यमवर्गीय माणसांमध्ये, तेवढं ऑइली किंवा तेवढं चांगलं फूड पण आपण अन्न घेत नाही. त्याच्यामुळे तुमची स्किन डिलेवरीज झालं, खूप स्ट्रेस झाला अभ्यासाचा किंवा एक नंतर पंचवीस ते तीस नंतर ॲटोमॅटिकली स्किनमधलं ऑइल कमी व्हायला लागल्यानंतर ती खराब व्हायला सुरुवात होते. सो सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर मी लावत नाही हा कौतुकाचा भाग सोडून द्या आणि ते व्यवस्थित कुठलं लावायचं ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्येच पाहू. फॉलो करायला सुरुवात करा, नाहीतर स्किनची वाट लागल्याशिवाय राहणार नाही आहे. तर अशा साध्या सोप्या मराठी भाषेमधल्या व्हिडिओजसाठी डॉक्टर लेडी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान व्हिडिओ घेऊन येऊया पुढच्या ह्याच्यात.